नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो रविवारी शूट केलेला आहे. रविवारी आम्ही निघालो होतो बाहेर. खरं सांगू का, रविवार ज्या दिवशी असतो ना त्या दिवशी माझं डबल काम मी करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे जे मी डेली काम करते त्यापेक्षा दुप्पट काम माझं कसं होईल, कारण की रविवारी यांना सुट्टी असते आणि राम यांच्याजवळ असताना काम पटपट व्हायला पाहिजे, पण असं काहीच होत नाही. जे मी डेली काम करते त्यापेक्षा अर्धं कामसुद्धा माझं होत नाही, कारण की काही ना काही बाहेर जाण्याचा प्लॅन होतो किंवा जे काही काम आहे त्याच्यामध्ये अडथळा येतो सारखा. कारण की जास्त माणसं जर घरी असलं ना तर राडासुद्धा तेवढाच होतो, त्यामुळे घर आवरण्यामध्ये सुद्धा माझा तेवढा वेळ जातो. तरी पण म्हटलं चला, बरेच दिवस झाले ना रामसाठी एक वॉर्डरोब घेण्याचा माझा प्रयत्न चालू होता. बरेच ऑनलाईन सर्च वगैरे केले, एक मागूनसुद्धा पाहिलं पण काही चांगलं आलं नाही. त्यामुळे ठरवलं की लोकल शॉपमधूनच घेऊयात. तर तेच घेण्यासाठी आज आम्ही निघालो होतो. सकाळी नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर घेण्यासाठी गेलो होतो. पहिले एक शॉप पाहिले पण तिथं काही एवढं व्यवस्थित भेटलं नाही आणि त्यांनी दाखवलंसुद्धा नाही. दुसरं एक टॉय शॉप होतं मेन हायवे लागून, तिकडे गेलो पाहण्यासाठी. क्वालिटी वगैरे चांगलं होतं पण थोडंसं प्राइसी वाटलं मला. पण ठीक आहे चला, घरी येऊन म्हटलं की क्वालिटी वगैरे चांगलं आहे, त्यामुळे म्हटलं की चला प्राईजमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज जर साईडला ठेवली किंवा कॉम्प्रोमाइज केलं तर क्वालिटी वगैरे छान होती. आणि याची सांगू का बरीच गरज होती. आता हे जर पाहिलं ना तर किड्स वॉर्डरोब आहे, पण याची गरज खरं तर मला होती, पण रामच्या नावाखाली मी एक वस्तू खपवली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. रामचं नाव पुढं केलं आणि एक वस्तू घेतली, कारण की जे काही शिलाई काम आहे ना जे येईल ना ते असं खालीच मी बॅगमध्ये ठेवायचे आणि जे काही उरेल ते वॉशिंग मशीनमध्ये ठेवायचे, कारण की वॉशिंग मशीन मी फक्त आठवड्यातून एकदा लावते किंवा लावतसुद्धा नाही, असं स्किप होत राहतं. त्यामुळे म्हटलं की एक ऑर्गनायझर घेऊया, जेणेकरून की जे काही माझं शिलाईचं काम येईल ते मला त्यामध्ये ठेवता येईल. त्यासाठी ही एक वस्तू घेतलेली आहे. घरीच असेंबल करायला काही अवघड नाही, त्यामुळे घरीच असं पाहून त्यांनी जे मॅन्युअल आहे त्यावरती दिलेलं होतं त्यानुसार असेंबल केलं. अगदी हार्डली दहा ते बारा मिनटं लागले असेंबल करण्यासाठी. आणि घरी आल्यानंतर ना दरवाजा इतका जोराचा माझ्या पायाला लागला होता की म्हणजे बोटच अगदी सुजलेलं होतं. त्यामुळे मी एका जागेवरतीच बसले. यांनी जे काही लावायचं काम आहे ते इथे करत होते. तर फायनल आता इथे लावून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की कसा लुक वगैरे आला होता. तर पाच शेल्फ्स आहे आणि खूप मोठी कॅपॅसिटी आहे, त्यामुळे बरंच सामान यामध्ये बसलं. आणि कपाटातली जागासुद्धा मोकळी झाली, कारण की तिकडे कपडे ठेवायलासुद्धा जागा नव्हती. आता रामचे नवीन कपडे तर एवढे नाही, पण डेली यूजचे थोडे जास्त आहे, त्यामुळे बराच गोंधळ व्हायचा सारखा. त्यामुळे म्हटलं की घेऊनच टाकूयात. आता वरचे जे तीन शेल्फ्स आहे ना त्यामध्ये मी सर्व जे काही माझं शिलाई काम आहे ना ते ठेवले आणि खालचे दोनच फक्त जे काही कंपार्टमेंट आहे ना ते रामसाठी वापरलेत. म्हणजे ही जी वस्तू आहे ती रामच्या नावाखाली आली, पण सगळ्यात जास्त सामान जे आहे ते माझंच मी ठेवलं होतं, कारण की बऱ्याच वेळा खाली असं अस्तव्यस्त पडायचं आणि कस्टमर आलं ना मी बॅगवरती नाव टाकत नाही, त्यामुळे सापडत पण नव्हतं. त्यामुळे म्हटलं की चला असं एक ऑर्गनाईज राहील आणि घरसुद्धा क्लीन किंवा नीटनेटकं दिसायला एक छान हेल्प होईल, कारण की आपण ऑर्गनायझर वगैरे वापरलं ना एकदम असं नीटनेटकं वाटतं आणि पाहायलासुद्धा छान वाटतं.
आता जे पेपर कटिंग वगैरे झालं, रामचे जे काही शूज वगैरे जे की मी बाहेर चालले तरच घालते त्याला, तर ते सुद्धा एक दोन ते तीन पेअर इथं मी खाली ठेवले होते आणि डेली यूजचे दोन बाहेर, तर असं ठेवलं होतं. तर फायनल छान लुक आला. इथे कोपऱ्यामध्येच मी ठेवले जी माझी शिलाई मशीन आहे तिथं, जेणेकरून की मला मग थोडंसं ॲक्सेसिबल होईल. काही जर घ्यायचं असेल धागा दोरा वगैरे प्रेस वगैरे सर्व मी त्यामध्येच ठेवले. आणि बाकी पण त्याला साईडने दोन असे छान कप्पे आहेत ज्यामध्ये पण तुम्ही छोटं मोठं सामान तुमचं ठेवू शकता. तर तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि फक्त ब्ल्यू कलरच तिथे अवेलेबल होता. फर्स्ट ज्या शॉपमध्ये आम्ही गेलो ना त्यांचं बोलणं थोडंसं वाकडं होतं, त्यामुळे तिथे मी काय बार्गेनिंग वगैरे करत बसले नाही. पण नेक्स्ट शॉपमध्ये गेल्यानंतर तिथे छान त्यांनी पहिलं जे काय आम्ही बोललो त्यामध्येच दिलं, त्यामुळे ते घेऊन टाकलं. आपण म्हणतो ना जर चांगला स्वभाव किंवा बोलणं वगैरे असेल तर माणसाला तिथे दोन रुपये जास्त खर्च झाले तरी काही वाटत नाही. तसाच सीन काही साथ झाला होता. तर असो आता फायनली ऑर्डर आलेला आहे आणि थोडंसं ऑर्गनाईजसुद्धा दिसत होतं. त्यानंतर त्या दिवशी तर काही शूट केलं नाही. दुपारी आल्यानंतर वरण भात वगैरे बनवलं, कारण की मी सुद्धा कंटाळले होते. त्यानंतर आरामच केला आणि संध्याकाळच्या वेळेस एक ब्लाऊज शिवला, ते मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल आपल्या स्टिच विथ अश्विनी या चॅनलमध्ये. त्यानंतर आता नेक्स्ट डेला आहे जो सोमवारी हा व्लॉग मी शूट करत होते. दुपारच्या वेळेस आता ते ब्लाऊज स्टिच करण्यासाठी बसले होते. तर हा जो ब्लाऊज होता ना थोडासा कमी मेजरमेंटचा होता आणि हे शिवायला ना थोडासा त्रास होतो, त्यामुळे आज मी लवकरच घेऊन बसले होते. ज्यावेळेस कस्टमरचं माप छोटं असतं आणि ब्लाऊज पीस एकदम असा म्हणजे व्यवस्थित नसतो, शिवायला त्रास करतो ना, त्यावेळेस मी तो पटकन शिवून घेते. कारण की संध्याकाळच्या वेळेस आपण आधीच दमलेलो असतो आणि त्यात असे ब्लाऊज शिवायचं म्हणलं ना मग कंटाळा येतो. त्याकरता दुपारच्या वेळेस थोडासा मूड फ्रेश असला ना की असे थोडेसे जे ब्लाऊज आहे शिवायला त्रास होतो त्यांचं मी दुपारीच काम करून घेते. यांना काय अर्जंट नव्हतं तरीसुद्धा त्यांचे दोन्ही ब्लाऊज मी कट करून घेतले होते, कारण की एकाच कस्टमरचे दोन ते तीन ब्लाऊज असले ना अस्तर सोबत कट होतं, ब्लाऊज पीस वेगळा कट करावा लागतो. या गोष्टीमुळेच मी आज हा ब्लाऊज शिवायला घेतला होता. आणि रामसुद्धा झोपलेला होता. उठल्यानंतर ना त्याने इतका जास्त त्रास दिला होता की मला असं वाटलं की चला आज त्याला ग्राउंडवरती घेऊन जाते. अर्धा ते पाऊण तास घेऊन गेले आणि त्यानंतर लगेचच घरी आले होते. संध्याकाळचा स्वयंपाक तर बनवायचा नव्हता कारण की बाहेर जाण्याचा प्लॅन होता, त्यामुळे आज मी निवांतच होते. तर हा ब्लाऊज मी इथे शिवत होते. हा ना थोडासा जॉर्जेट म्हणजे जॉर्जेट कम्प्लिटली जॉर्जेट नाही, थोडासा वेगळाच कपडा होता, थोडासा सिल्क पण वाटतोय आणि थोडासा जॉर्जेटमधून. तर अशी ही साडी होती. साड्या तर काही पिकोफॉल करायच्या नव्हत्या, त्यामुळे मी ते बाजूला ठेवले आणि फक्त म्हटलं की ब्लाऊज शिवून घेऊयात. आता जर एक सांगायचं म्हटलं ना, ब्लाऊज आता दिवसाला माझे दोनसुद्धा होत नाही कधी कधी, कारण की क्लासमध्ये दोन ते अडीच तास जातात आणि क्लास संपल्यानंतर मग जेवण वगैरे बनवते, त्यामध्ये सुद्धा अर्धा तास जातो. जर राम झोपलेला असेल तर पटकन ब्लाऊज शिवायलाच बसते, मोबाईल वगैरे काही पाहत बसत नाही, त्यामुळे असं दुपारचं शेड्यूल झालेलं आहे. आता जर दिवसाचं जर कंटिन्यू ब्लाऊज शिवलं ना तर तीन ते चार ब्लाऊज आरामशीर होतात, जर घरचं काम वगैरे आणि रामला पाहून. पण आता पॉसिबल होत नाही. आणि अजून दोन लेडीज आहे क्लाससाठी, त्यांनी दहा ते बाराच्या बॅचसाठी विचारलेलं आहे. पण दिवसाच्या दोन बॅच म्हणजे तोंडा तोंडाचं पार म्हणजे वाडगंच होऊन जाईल, इतकं तोंड दुखतं माझं अक्षरशः. आता हे सांगायची गोष्ट नाही, पण एक जनरल तुम्हाला सांगते.
की आपण जर पुढच्याला काहीतरी शिकवत असू ना, जर ते टीचर लोकं असतील ना, तर त्यांना तर किती त्रास होत असेल, बापरे, काही सांगताच येत नाही. इतकं तोंड दुखतं की संध्याकाळी अक्षरशः काही बोलावंसंच वाटत नाही. हे घरी आल्यानंतर मला कधी कधी म्हणतात की एकदम शांत बसते, काही बोलत नाही, काय नाही. आता त्यांना कोण सांगणार की दिवसभर एक क्लासमुळे मी किती दमते. तर असं आहे. आता पाहूयात त्या बॅचचं काय काय होतं आहे. जर सकाळी दहा म्हटलं तरी माझं आवरत नाही कधी कधी, कारण की अकरा वाजतातच, कारण सकाळीच मी व्हिडिओची एडिटिंग वगैरे करते. आता रविवारी तर आपण काय व्लॉग टाकत नाही. कालचा सोमवार होता, काल व्लॉग टाकायचं सुद्धा माझ्या लक्षातच राहिलं नाही आणि एडिटसुद्धा केलेला नव्हता, त्यामुळे पाठीमागचा व्लॉग आपला तसाच राहिला. पाहूयात आता नेक्स्ट मी शेअर करते. तर आज असा हा व्लॉग मी शूट केला, कारण की जे काही माझं डेलीचं रुटीन आहे ना ते अगदी सेमच असतं, त्यामुळे वेगळं असं काय दाखवायचं माझ्या लक्षातच येत नाही. आता इथे मला जर दुपारचं जेवण बनवायचं म्हटलं ना, वेळच भेटला नाही. दुपारी मी बनवला होता वरण भात आणि जास्त काही खावंसंच वाटलं नाही, त्यामुळे मी तसंच ठेवलं होतं. राईस थोडासा बाकी होता, पण संध्याकाळी जेवायला जायचं होतं, त्यामुळे तर तो डिस्कार्ड करायचा होता, कारण की संध्याकाळचा राईस मी सकाळी शक्यतो तरी खात नाही. फक्त थोडासा मसाले भात वगैरे असेल तर गरम करते, नाही तर व्हाईट राईस प्लेन तर काही त्याचा उपयोग होतच नाही. त्यामुळे म्हटलं इथं थोडीशी भूक लागली होती म्हणून चहा बनवला अद्रकचा छान. आणि हिवाळ्याचे दिवस असले ना चहा प्यायला छान वाटतं. आणि त्यासोबत आज बऱ्याच दिवसांनी मी बिस्किट घेतलं होतं. सुरुवातीला मला बिस्किटांचा इतका जास्त क्रेज होता ना की बिस्किट मला दिवसाला दोन पुडे लागायचे, जे आपण गुड्डे वापरतो ना ते. तर आता पतंजलीच यूज करते, तर छान लागत होतं. तीन ते चार बिस्किट खाल्ले, चहा मस्त घेतला आणि रामसुद्धा उठला लगेच. त्याला थोडासा चहा आणि त्यासोबत जास्त दूध देऊन मी त्याला चहा आणि दूध दिलं आणि त्यानंतर त्याला ग्राउंडवरती घेऊन गेले होते. आज उठल्यानंतर ना थोडासा क्रँकी होता, कपडे वगैरे चेंज केले, त्याचा मूड फ्रेश केला आणि ग्राउंडवरती घेऊन आले. त्याला ना आज खूप जास्त छान वाटत होतं. आणि एक सांगू का, मुलांनाच नाही तर मोठ्यांनासुद्धा खूप छान वाटतं जेव्हा आपण ग्राउंडवरती असं बसायला जातो एकदम निवांत. राम मुलांसोबत छान खेळत बसला आणि मी माझं व्हिडिओचं एडिटिंग करीत बसले, कारण की तो वेळसुद्धा वाया जायला नको. छान आपण अशा हवेत बसलो ना की काम करायलासुद्धा काही वाटत नाही. छान रामने सुद्धा मस्त एन्जॉय केला आणि त्याचे मित्रसुद्धा त्याला विचारत होते की बरेच दिवस कुठे होता, कारण की मी पण गेले नाही आणि यांनासुद्धा यायला लेट होतं, त्यामुळे हे सुद्धा काय आता घेऊन जात नाही. तर चला आता आजचा आपला हा व्लॉग मी इथे संपवते. आणि हो, राम इथे ना साखर खात होता, त्याला कधीही साखर द्या, इतका आवडीने खातो ना, एक एक कण त्याच्यामधला निवडून खातो असा कोपऱ्यात बसून. हे पाहून ना मला खूप जास्त हसायला येत होतं आणि मी ब्लाऊजसुद्धा बा दुसरीकडे स्टिच करत होते, कारण की यांना यायला अजून टाईम होता. तर चला आजचा हा आपला छोटासा व्लॉग मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा हा व्लॉग पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.